वेतन झालंच पाहिजे. 21,000 रुपये वेतन झालंच पाहिजे. कोण म्हणतंय होत नाही? कोण म्हणतंय होत नाही?
AITUC संलग्न महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते अंशकालीन स्त्री परिचर संघटनेकडून आज आझाद मैदान या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू करण्यात आले. प्रामुख्याने किमान वेतन वाढ व्हावी यासाठी हे धरणे आंदोलन करण्यात आलेले आहे. केंद्र शासनाकडून जे 100 रुपये वेतन मिळत आहे आणि राज्य सरकारकडून 2900 रुपये वेतन, असे एकूण 3000 वेतनावरती या परिचारिका काम करत आहेत. त्यांना किमान वेतना एवढी तरी वाढ व्हावी ही मागणी घेऊन आज आझाद मैदान या ठिकाणी हे धरणे आंदोलन करण्यास बसलेले आहेत. आपण जाणून घेऊया संपूर्ण वृत्तांत.
महाराष्ट्र राज्य अर्धवेळ आरोग्य स्त्री परिचर कृती समितीच्या वतीनं आज मुंबई मंत्रालय येथे आम्ही मोर्चा घेऊन आलेलो आहोत. या मोर्चाच्या काही मुख्य मागण्या आहेत. यामध्ये अर्धवेळ आरोग्य स्त्री परिचर ताई यांच्या नावापुढे, ह्या ज्या आरोग्य खात्यामध्ये ज्या काम करतायत त्यांच्या नावापुढे अर्धवेळ हा जो शब्द आहे, अंशकालीन हा जो शब्द आहे, हा काढून टाकला पाहिजे, ही आमची मुख्य मागणी आहे. त्यासोबतच यांची पगारवाढ गेली 5-6 वर्ष झालेली नाही. 2019ला शेवट झालेली आहे, त्यानंतर पगारवाढ झालेली नाही. संपूर्ण महिनाभर ह्या 3000 वेतनावरती, म्हणजे दिवसाला 100 रुपये वेतनावरती ह्या काम करतात, तर त्यांचं 18,000 रुपये वेतन झालं पाहिजे, ही आमची मुख्य मागणी आहे. त्यासोबतच त्यांना कसलेही रजा, वेतन, ग्रॅज्युएटी काहीही नाहीये. हे कसलेही शासकीय लाभ त्यांना नाहीयेत, तर हे सगळे शासकीय लाभ त्यांना मिळाले पाहिजेत, ही देखील आमची मुख्य मागणी आहे. त्यासोबतच त्यांच्या शैक्षणिक पात्रतेप्रमाणे त्यांना जिल्हा परिषदेच्या आरोग्य खात्याच्या विभागामध्ये वर्ग 3 आणि 4च्या श्रेणीमध्ये त्यांना सामावून घ्यावं, त्यांना प्रमोशन द्यावं, हे देखील आमची मागणी आहे. त्यासोबतच त्यांचा बोनस असेल, गणवेश असेल, ह्या देखील त्यांच्या मागण्या तीव्र झालेल्या आहेत. आणि राज्य सरकारचे जे आरोग्यमंत्री आहेत, ह्या मंत्री महोदयांनी तातडीने त्यांच्या मागण्या पूर्ण कराव्यात, ह्या मुख्य मागण्या घेऊन आजचा मोर्चा धरणे आज आम्ही इथे केलेला आहे. यामध्ये वेगवेगळ्या जनसंघटना इथं समाविष्ट झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये AITUC असेल, नुटा असेल, ह्या संघटना सहभागी झालेल्या आहेत.
महिला दिनाच्या सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री अजितजी पवार, आरोग्यमंत्री आंबटकर सर, बाकी सर्व मंत्रालयातील सर्व पदाधिकारी यांनाही नम्र विनंती करून माझं एक सांगणं आहे की पार्ट टाईमच्या ज्या आरोग्य खात्यातल्या ज्या मदतनीस म्हणून काम करतात त्यांना आपण न्याय द्यावा, अन्याय करू नये. तुम्ही बहीण जर म्हणता, मग एक सख्खी बहीण, एक सावत्र बहीण, एक चुलत बहीण असं नका समजू.
2900 रुपये जर राज्य सरकार देते, 100 रुपये केंद्र सरकार देतो. केंद्र सरकारला हे समजलं पाहिजे. नरेंद्र मोदीजी, मी तुम्हालाही नम्र विनंती करते, तुम्ही अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन आएंगे, कैसे अच्छे दिन आएंगे? महंगाई कितनी बढ़ गई है. 20 रुपए सब्जी लेने पड़ेंगे, 45 रुपए दूध लेना पड़ता है, 800 850 रुपए से गैस लेंगे. हम लोग को 3000 रुपए मानधन देते, वो भी टाइम पे नहीं मिलते. ये गलत काम है आप सरकार का, इसलिए हम लोग हमारे ऊपर मजबूरी मत कर लिए. धन्यवाद.
किती महिला आहेत आता या लाभार्थीसाठी?
10,750.
10,700.
हो.
एवढ्या महिलांसाठी तुम्ही आता या ठिकाणी धरणे आंदोलन करता.
हो. हो.
मागणी पूर्ण नाही झाली तर काय समोर आपल्या सरकारला तुम्ही हे द्याल, आवाहन कराल?
काय द्यायचं, काय सांगायचं?
या या, बोला बोला.
जेल
हे पहा, आम्ही सरकारला या आधीच्याही सरकारला आम्ही मागणी केलेली होती. केंद्र सरकार अगदी फक्त महिन्याला 100 रुपये देत आहे, तर केंद्र सरकारला देखील आम्ही मागणी करतोय, राज्य सरकारला वारंवार मागणी करतोय. पुढील काळामध्ये जर काही आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर बायका ह्या ज्या अर्धवेळ स्त्री परिचर ज्या ताई आहेत ह्या ठिकठिकाणी मंत्र्यांना अडवतील, आमच्या मागण्या पूर्ण करा असं त्यांना आव्हान करतील आणि आम्ही शेवट याचा जेलभरोमध्ये करू. सरकार आम्हाला जर का पगार देणार नसेल तर आम्हाला त्यांनी जेलमध्ये घेऊन जावं असं आम्ही सरकारला सांगतोय.
हॅलो, नारायणगाव जुन्नर तालुक्यामध्ये नारायणगाव या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनाही काही निमित्त म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ज्या ठिकाणी उभारणार आहे गोद्रे या ठिकाणी, त्यासाठी त्यांना ते भेट देण्यासाठी आले होते. राजकारणाचं मला इथं काही बोलायचं नाहीये, सगळे आपलीच लोक आहेत. परंतु त्या ठिकाणी सुद्धा मी स्वतःहून मी रत्नप्रभा नारायण गायकवाड, मी स्वतःहून माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आरोग्य संघटनेच्या मार्फत पत्र दिलेले आहे. ते पण बोलले मी हे काम तुमचं नक्की करेल. केलं तर धन्यवाद, आम्ही सगळे त्यांचे आभारी आहोत. लक्ष देऊन हो, लाडकी बहीण, लाडकी बहीण या नात्याने. आणि त्यावेळेस भाषण करताना उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे बोलले, लाडकी बहीण हे जे पैसे चालू आहेत हे कधीच बंद होणार नाही, त्यांचेही बंद होऊ नका देऊ, आम्हालाही पगार वाढवा, हीच आमची इच्छा. एवढे बोलून मी थांबते, धन्यवाद.
काय सांगाल, आज तुम्ही खूप छान भाषण केलेलं आहे, सगळ्या महिलांना खूप छान सांगितलं.
आज इथं उपस्थित आज इथं उपस्थित असलेल्या माझ्या सगळ्या माता बहिणी, माझ्या मैत्रिणी, त्यांना महिला दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
माईक सोडा, तुम्ही आरामात.
आणि आज मी खरोखर मनापासून सांगते की हे भाषण दिल्यानंतर आपला पगार नक्की वाढावाच अशी मी आज अपेक्षा करते.
आमच्या मुख्य मागण्या अशा आहे की जे आरोग्य म्हणजे आम्हाला आजारी रजा मंजूर करणे व आम्हाला जे म्हणजे
18 किंवा 21,000 देणे.
21,000 रुपये मानधन देणे, जेणेकरून आम्ही आमच्या जीवनचा उदरनिर्वाह करू शकू. कारण की मी माझं सांगते उदाहरण, माझे मिस्टर अपंग आहे, ते काही करू शकत नाही, म्हणून माझ्यावरती दोन बाळांची जबाबदारी आहे. मी त्यांचा उदरनिर्वाह या 3,000वर करू शकत नाही. अशी माझ्यावर वेळ सरकारने आणू नये की मी आत्महत्या करावी असं म्हणून. म्हणून सरकारने मला निश्चित न्याय द्या, एवढं मी त्यांना हात जोडून सांगू इच्छित आहे व माझ्या PTL महिलांना बी न्याय
5 तारखेला पगार करण्यात यावं वेळेत.
वेळेवर 5 तारखेला आम्हाला मानधन ते मिळालंच पाहिजे व दर महिन्याला मिळालं पाहिजे. Thank you.
माझे नाव आहे हमीदा हुसेन शेख, राहणार बीड जिल्हा. माझी एकच मागणी आहे का जी अंशकालीन स्त्री परिचारिका आहे यांना किमान वेतन 21,000 रुपये द्यावा, रजा द्यावा, येण्या जाण्याचा भत्ता द्यावा आणि घरभाडे द्यावा. आणि जे एक आहे जे आम्हाला अर्धा वेळ स्त्री परिचारिका म्हणतात, तर शासन आमच्याकडून पूर्ण वेळ काम करून घेतात आणि आम्हाला अर्ध वेळ सेविकाचा दर्जा देतात. हे दर्जा काढून आम्हाला पूर्ण वेळ सेविकाचा दर्जा द्यावा, एवढंच सांगते.
पेन्शन योजना बरं का? पेन्शन योजना.
माझं नाव संध्या प्रमोद बोरकुटे. मी वर्धा या जिल्ह्यातून आले आहे. मी PTAचं काम करत आहे. आम्ही काम करते, पण आमच्या कामाची नोंद कुठे होत नाही हो मॅडम. आणि अजितदादा झाले किंवा इतर कर्मचारी किंवा अधिकारी म्हणतात आम्हाला की तुमचं काम काय आहे? काम करायचं तर आमची नोंद व्हायला पाहिजे. जर आमची नोंद झाली तर आम्हाला कामाचं सांगता येईल की नाही सर, आमचं हे हे काम आहे, आम्ही हे हे करतो. पण आमच्याकडे काहीच नाही हो प्रूफ करायला. काम तर करतो, पण कामाची नोंद नाही करतायत. त्याच्यामुळे माझी सरकारला खरंच कळकळीची विनंती आहे की आमच्या परिचारांचा एकदा तरी विचार करावं. 100 रुपयात कोण जगतं? काय होतं 100 रुपये म्हटलं ना, आज 3000 रुपये. साधं शेतात मजुरीला गेलं तर 200 रुपये मिळतात.
400 रुपये आता.
हा. आणि आज आम्ही 100 रुपयात जगत आहे या आशेवरती की नाही आज उद्या सरकार आज विचार करेल आमचा, उद्या करेल, पण तो कधीच करून नाही राहिलाय. आमच्या स्त्री परिचरांची एकदा तरी त्यांनी व्यथा ऐकावी हो. या म्हणा आणि परिस्थिती बघा डोळ्यांनी, त्यांचे हाल. आणि सरकारला एवढीच विनंती आहे की खरंच यावेळेस तरी आम्हाला नक्की न्याय द्या.
मी कोल्हापूर जिल्ह्यातून अंशकालीन स्त्री परिचर म्हणून काम करते. माझे नाव लता बाबूराव सावरतकर. आज माझ्या जिल्ह्याचे आरोग्यमंत्री आंबेडकर साहेब आहेत, यांना माझी एवढीच विनंती आहे की माझ्या राज्यातील 10,750 अंशकालीन स्त्री परिचरांना मी माझ्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आरोग्यमंत्री म्हणून आहात, एवढीच मी ह्या बाईकवर विनंती करते की सर, आम्हाला न्याय द्या. एवढंच बोलून थांबते.
कर्मचारी आहेत. या महिलांना अर्धवेळ स्त्री परिचय असं म्हटलं जातं, पण त्यांच्याकडून शारीरिक पूर्ण कष्ट दिवसभर घेतलं जातं, म्हणजे पूर्ण वेळ त्यांच्याकडे.